नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहूयात महा टी ई टी या साईटवर आपली नाव नोंदणी कशी करायची आहे, टी ई टीसाठी आपली कशी नोंदणी करावी त्याबद्दलचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. ॲड्रेस बारवर Maha T E T dot in he official website hit करूयात. उमेदवाराची नवीन नोंदणी करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. यामध्ये युजरनेम, आपल्याला जे युजरनेम पाहिजे आहे ते युजरनेम टाकूयात. पासवर्डमध्ये आपला पासवर्ड टाकूयात. पासवर्ड पुष्टीकरण अर्थात पासवर्ड कन्फर्मेशनमध्ये पुन्हा तोच पासवर्ड टाकायचा आहे. पहिले नाव, middle name, surname, mobile number, email address, अशी ही सर्व माहिती भरून ओ टी पी पाठवा, सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. मोबाईलवरील ओ टी पी आपल्याला इथं मेन्शन करायचा आहे. हा ओ टी पी पंधरा मिनिटांपर्यंत वैध आहे. नोंदणी करा यावर क्लिक. रजिस्ट्रेशन डिटेल्स परत एकदा दाखवत आहेत आपल्याला. आपलं युजर नेम, आपण पासवर्ड काय ठेवला होता तो पासवर्डसुद्धा इथं दिसतोय. कॅन्डिडेट नेम, ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर. लॉग इन करावर क्लिक करूयात. हा आलेला I D password आपण सेव्हही करू शकतो. सेव्ह बटनावर क्लिक करूयात. आपला युजर नेम आणि पासवर्ड इथे आपोआप आलेला आहे. कॅप्चा कोड फिल करूयात.
आणि लॉग इन या बटनावर एक क्लिक करायची आहे. अशा प्रकारे ही लॉग इन झालेली आहे. अर्जावरील माहिती भरूयात. पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव ही तर आपण आधी भरल्यामुळं ते पूर्ण आलं आहे. आईचं नाव इथे एंटर करूयात. नावात बदल करायचा आहे काय? नाही. आधार नंबर आपल्याला इथे लागेल. आपला आधार नंबर आपल्याला इथे भरायचा आहे. जन्मतारीख निवडायची आहे. इथे क्लिक केलं. आधी वर्ष निवडूयात, नंतर महिना निवडूयात आणि दिनांक निवडायची आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर आपलं जेंडर, जात, जात प्रवर्ग आपल्याला पाहिजे आहे इथे. Save and next. नंतर आपला पत्ता आपल्याला इथं मेन्शन करायचा आहे. आपल्या गावाचं नाव, जिल्हा, तालुका, पिनकोड असा पत्ता एंटर केल्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता सेम ॲज परमनंट ॲड्रेसवर क्लिक केल्यावर जर तोच पत्ता असेल तर आपोआप आपल्यासमोर येईल. Save and next. आता इथे आपल्याला एस एस सी आणि एच एस सीचे मार्क्स भरायचे आहेत. शालांत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात एस एस सी, त्याचा प्रमाणपत्र क्रमांक, बैठक क्रमांक, बोर्डाचे नाव, उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष, मिळालेले गुण, एकूण गुण असे दोन्ही एस एस सी आणि एच एस सीचे भरून झाल्यावर पदवीची माहिती भरायची आहे. पदवीची माहिती, पदव्युत्तर माहिती, जर तुम्ही ग्रॅज्युएशन केले असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन केले असेल तर ते, अशी ही सर्व शैक्षणिक माहिती आपल्याला इथे भरायची आहे. आपली शैक्षणिक सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करूयात.
आता यापुढे आता परीक्षेसंबंधी माहिती, त्यातून आपल्याला परीक्षा केंद्राचा जिल्हा निवडायचा आहे. पहिली ते पाचवीसाठी पेपर देतो आहे, कारण मी शैक्षणिक माहितीमध्ये फक्त एक ते पाचची माझी शैक्षणिक माहिती नोंदवली होती. परीक्षेचे माध्यम कोणते असेल ते माध्यम निवडा. महाराष्ट्राचा रहिवासी आहे काय? होय. लँग्वेज, पहिली भाषा मराठी, दुसरी इंग्लिश. दिव्यांग आहे का त्याबद्दल माहिती इथे आहे. माजी सैनिक आहेत का असे पण प्रश्न विचारला आहे. जे काय प्रश्न आहेत ते सगळे करून शेवटी आपलं स्वीकृती देऊन जुळ्या भावंडांविषयी, जुळे भाऊ आहात का, छायाचित्र, ओळख यापैकी काय देता येईल आपल्याला ते आपण देऊयात. पॅन कार्ड, आपला पॅन कार्ड निवडल्यावर पॅन कार्डचा नंबर आपल्याला इथे मेन्शन करावा लागेल. आधार कार्ड आपण वापरू शकतो. Driving licence, voter I D, passport असं भरपूर ऑप्शन्स आहेत. पॅन कार्ड निवडून पॅन कार्डचा नंबर मला इथे टाकायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करूयात. आता एक फोटो, फोटोनंतर सिग्नेचर आणि पॅन कार्डचा फोटो आणि स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र, डिक्लेरेशन, स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्राचा नमुना इथे आहे. हे सगळं कॉपी करून आपण हे लिहून काढायचं आहे एका कागदावर आणि त्याला सेव्ह करायचं आहे. तर आता आपण हे करूयात. एक फोटो जोडूयात, स्वाक्षरी जोडूयात जी सतरा के बीच्या आत, सतरा के बी ते एक्कावन्न के बीच्या आत पाहिजे. फोटोसुद्धा सतरा के बी ते एक्कावन्न के बी पाहिजे. ओळखीचा पुरावा जो पॅन कार्ड आपण निवडला आहे ते सुद्धा तीस के बी ते पाचशे के बी आणि पी डी एफ स्वरूपात पाहिजे. छायाचित्र आणि स्वाक्षरी हे जे पी जीमध्ये पाहिजे. हे प्रतिज्ञापत्रसुद्धा जे वर दिलेलं आहे ते सगळं हात स्वहस्ताक्षरित पाहिजे आहे. तर हे सगळं पूर्ण करून आपल्याला प्रिव्ह्यू बघता येईल. तर आतापर्यंत आपण वैयक्तिक माहिती, संपर्कासाठीची माहिती, शैक्षणिक माहिती आणि परीक्षेसंदर्भातील माहिती भरली. त्यानंतर हे जे काय स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्रासाठी नमुना दिला होता हा सिलेक्ट करून वर्डमध्ये कॉपी पेस्ट करून त्याची प्रिंट काढली आणि खाली स्वहस्ताक्षर केलं आणि माझं छायाचित्र, स्वाक्षरी, ओळखीचा पुरावा आणि हे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र मी अपलोड केलं.
यावर एक चेकबॉक्सवर क्लिक करून शो प्रिव्ह्यूवर क्लिक करूयात. तर आता सर्व माहिती आपली इथे पाहायला मिळत आहे. काही बदल करायचा असेल तर एडिट ॲप्लिकेशनवर क्लिक करता येईल किंवा प्रोसीड टू पेमेंटवर सुद्धा आपण क्लिक करू शकतो. काहीही बदल करायचा नाही आहे, त्यामुळे मी प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करतो आहे. Candidate name, birth date, exam centre, exam medium हे सगळी माहिती येते आहे. एक्झाम फीस येते आहे हजार रुपये. पेमेंट स्टेटस पेंडिंग. परीक्षा शुल्क भरा यावर एक क्लिक करूयात. होय, आपण हे payment credit card, debit card, internet banking, U P I किंवा क्यू आर कोडनी करू शकतो. आपण क्यू आर कोड निवडूयात आणि पेमेंट करून बघूयात. तर अशा पद्धतीने क्यू आर कोड वापरून मी पेमेंट केलेलं आहे. त्याची रिसिप्ट आली आहे. ही रिसिप्ट आपण इथून डाउनलोड करू शकतो. अशा पद्धतीने आपण आपलं टी ई टी फॉर्म हा सबमिट केला आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.